श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आता इथे एक दोन दिवसातच दिवाळी येणार आहे आणि दिवाळीचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. बघा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ना ही एक वस्तू तुम्हाला लाल कपड्यात बांधून ठेवायची आहे आणि ती पोटली आहे ना तुम्हाला तुमच्या कपाटात किंवा तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे, म्हणजे जिथे तुम्ही पैसे ठेवता ना तिथे. आणि ह्या पोटलीला काय बोलतात माहिती आहे का? ह्या पोटलीला बोलतात कुबेर पोटली. म्हणजे बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी तिजोरीमध्ये स्थापन करायची असते ही पोटली आपल्याला. ह्या पोटलीमध्ये ना आपल्याला एक दोन वस्तू ठेवायच्या आहेत आणि ही पोटली आपल्याला तयार करायची आहे. मित्रांनो बघा, दिवाळी दिवाळीचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो तो म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस, जो की आहे एकवीस ऑक्टोंबर मंगळवारच्या दिवशी. आणि न ह्या दिवशी ना आपण बऱ्याचशा वस्तूंचे पूजनसुद्धा करत असतो. आपल्या घरात ज्याही किमती वस्तू आहेत, जसं आपलं सोनं आहे, दागदागिने आहेत, पैसे आहेत, आपण काय करतो, त्यांचे पूजन करतो. अगदी भक्तिभावाने, मनोभावाने, विश्वासाने, आनंदाने आपण काय करतो, लक्ष्मीपूजन करतो, म्हणजेच काय दिवाळी साजरी करतो. तर या दिवाळीच्या दिवशी ना सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्हाला जमेल तेव्हा, केव्हाही जो मिळेल तुम्हाला, जो वेळ तुम्हाला सोयीस्कर वाटेल ना त्यावेळेस ना तुम्हाला एक कोरा लाल कपडा आणायचा आहे. आणि ना ह्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये काय करायचं आहे, तो लाल कपडा आणायचा आहे. हात रुमाल घेतला हात रुमाल घेतला तरी चालेल, लाल रंगाचा अगदी कोरा पाहिजे पण का, तो घेतला तरी चालेल, पूजेचा कापड घेतला तरी चालेल. त्या लाल रंगाच्या कापडामध्ये ना तुम्हाला का पाच वस्तू टाकायच्या आहेत. बघा, तुमच्याकडे पाच वस्तू जर का नसतील ना आणि एक दोन वस्तू जरी असतील ना तरी तुम्हाला चालणार आहे, पण ना पाच वस्तू जर मिळाल्या तर अतिशय चांगलं. ह्या पाच वस्तू तुम्हाला सांगणार आहे ते बघा, मी तुम्हाला सांगितलं की पाच वस्तू त्या तुम्हाला आणायच्या आहे, तर त्या पाच वस्तू कोणत्या आहेत तर बघा, पहिली वस्तू आहे गोमती चक्र, दुसरी वस्तू आहे कवडी, कवडी असते ना पांढऱ्या शुभ्र कवड्या, त्या तुम्हाला आणायचं आहे. तिसरी वस्तू बघा हळकुंड आहे. हळकुंड म्हणजे एकदम अखंड हळकुंड आणायचं आहे तुम्हाला, कुठेही तुटलेलं वगैरे नसावं, एक अख्खं हळकुंड. त्यानंतर आहे सुपारी आणि पाचवी वस्तू म्हणजे अक्षता, म्हणजेच काय तांदूळ. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या पाच वस्तू आणायच्या आहे. त्या म्हणजे कुठल्या बघा, गोमती चक्र, पांढरी शुभ्र कवडी, हळकुंड, अगदी अखंड हळकुंड आपल्याला आणायचं आहे, एक सुपारी आणि अक्षता म्हणजेच तांदूळ. तर ना आपल्याला ह्या पाच वस्तू घेऊन लाल रंगाचा कापड घ्यायचा आहे आणि तो देवासमोर ठेवायचा आहे. एक पाट घ्यायचा आहे. हे आपल्याला कसं करायचं बघा, एक पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग नाही तर पाट घेतला तरी चालेल बघा.
त्यानंतर ह्या पाच वस्तू बघा, जर का तुमच्याकडे ह्या पा पाचही वस्तू असतील ना तर अतिशय उत्तम. तर काय करायचं आहे, एक पाट ठेवायचा आहे, त्यावर तो लाल कपडा ठेवायचा आहे, अगदी कोरा करकरीत छोटासा रुमाल चालणार आहे. तर ह्या पाच वस्तूपैकी एक कवडी असते ना, पांढरी शुभ्र कवडी, ती आपल्याला त्या कापडात ठेवायची आहे. त्यानंतर एक हळकुंड आपल्याला त्यात ठेवायचा आहे. नंतर एक गोमती चक्र आणि एक पूजेची सुपारी, त्यानंतर चिमूटभर तांदूळ त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि त्याची एक पोटली बनवायची आहे आणि तिला बांधायचं आहे. त्यानंतर जी आपण आपण आपल्या गल्ल्यामध्ये म्हणा, ऑफिसमध्ये म्हणा किंवा घराच्या कपाटात म्हणा किंवा तिजोरीमध्ये जिथेही आपण पैसे ठेवतो ना, जिथे आपली घरामध्ये पैसे ठेवायची जागा असेल, नेहमी आपण जिथे पैसे ठेवतो, आपण मोस्टली तर तिजोरीमध्येच ठेवतो. जर तिजोरीमध्ये आपल्याला ना ही लपून ठेवून द्यायची आहे आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ना ही कुबेर पोटली असते, ही बरकतसाठी असते बघा, ही लक्ष्मी असते आणि हा पैसा असतो. त्यामुळे काय होतो, घरात आपला पैसा टिकतो. घरात असला म्हणजे काय, कधीच पैसा, सुख, समृद्धी तुमच्या घरातून कमी पडणार नाही. म्हणूनच बघा आपल्याला एक छोटंसं हे एक छोटंसं एक हे करायचं आहे, आपल्याला हे उपाय करायचा आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी एक लाल कपड्यामध्ये एक कवडी, त्याच्यामध्ये हळकुंड, गोमती चक्र, एक पूजेची सुपारी आणि चिमूटभर तांदूळ आपल्याला टाकून द्यायचं आहे. आणि ही पोटली, ज्याला आपण कुबेर पोटली म्हणतो, ती लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ना आपल्याला आपल्या घराच्या तिजोरीमध्ये कपाटात ठेवून द्यायची आहे. असं केल्याने काय होतं बघा, घरामध्ये पैसा टिकून राहतो, सुख समृद्धी ह्या सगळं आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता लक्ष्मीचा कधीच वास म्हणजे घरातून जात नाही माता लक्ष्मी आपल्या, तर असं होतं. म्हणूनच मित्रांनो बघा, ह्या पाच वस्तूनं जमल्या तर पाचही वस्तू टाका, किंवा जर का तुम्हाला फक्त गोमती चक्र किंवा कवडी भेटली तर त्या दोन टाका. हळद भेटली, सुपारी भेटली, बघा हळद कुंड आणि सुपारी तर नेहमीच असते आपल्याकडे, तर भेटली तर ते पण टाका. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, गोमती चक्र आणि कवडी यामधून एक तरी वस्तू ही पाहिजेच. असं नाही की फक्त तांदूळ आणि हळद टाकली म्हणजे झालं, पण ना ह्या पाचमधून एक गोमती चक्र आणि एक कवडी ही मिळालीच पाहिजे तरी चालेल. गोमती चक्र नाही मिळालं ना, कवडी मिळाली फक्त एक तरी चालेल, आणि पाचही जरी मिळाल्या ना तर अतिउत्तम. लाल रंगाचा कापड बांधायचा आणि कपाटात ठेवून द्यायचा. महिलांनी केलं तरी चालेल, पुरुषांनी केलं तरी चालेल. पण बघा तेच येतं, कुठलाही उपाय, कुठलीही काही पूजा करण्या अगोदर ना ती जर आपण श्रद्धेने आणि विश्वासाने केली आणि मनोभावाने केली तरच ती आपल्याला ती इच्छा म्हणा, जे काही आपण करत आहोत ते आपलं कार्य पूर्ण होतं. तर विश्वासाने करा, श्रद्धेने करा, मनोभावेने करा आणि पुढच्या वर्षी दिवाळीपर्यंत आपल्याला काय करायचं, ही पोटली कुठपर्यंत ठेवायची आहे, ही पोटली आपल्याला पुढच्या वर्षी दिवाळीपर्यंत तशीच तिथे राहू द्यायची आहे. आपल्या कपाटाच्या पुढच्या वर्षी ना तिचे विसर्जन करायचं आहे, म्हणजे तिचं विसर्जन करून टाकायचं आहे. नदीमध्ये म्हणा, पाण्यामध्ये म्हणा, ते पोटलीचे विसर्जन करून टाकायचे आहे आणि नंतर नवीन कुबेर पोटली तयार करायची. म्हणजे पुढच्या वर्षी जे लक्ष्मीपूजन येणार त्या वर्षी नवीन पोटली तयार तयार करायची आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धन प्राप्तीसाठी. तर मित्रांनो, असा हा उपाय तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल आणि जर तुम्हाला ही करायची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. व्हिडिओ संबंधित जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्कीच विचारू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.